नागपूर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्राच्या पंच्याहत्तरव्या वार्षिक निरंकारी संत समागमानंतर निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षा महाराज आणि निरंकारी राजपिता रमित यांच्या मानव कल्याणार्थ पुणे शहरामध्ये आगमन होत आहे. प्रचार यात्रा पुणे येथे येत असल्याने संत निरंकारी परिवाराच्या वतीने जल्लोषात स्वागत या यात्रेचं केलं जाणार आहे. पुणे विभागाचे प्रभारी ताराचंद करमचंदांनी या संत समागमाची माहिती देताना सांगितले, सात फेब्रुवारी बुधवार या दिवशी सायंकाळी पाच ते आठ यावेळी मुकाई चौक किवळे रावेत या ठिकाणी हा भव्य संत समागम संपन्न होईल. मानवी जीवन अंतर्मनातील शांती सुखाने परिपूर्ण करत विश्वामध्ये शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचा कल्याणकारी संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवणे हाच या संत समागमाचा उद्देश असून हा दिव्य संत समागम सर्वार्थाने यशस्वी व्हावा यासाठी निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येने अन्य निरंकारी भक्तगण मोठ्या तन्मयतेने पूर्वतयारीला लागले आहेत. सद्गुरूंच्या दिव्य वाणीचा लाभ घेण्यासाठी समस्त निरंकारी परिवारामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळतंय. सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या पावन छत्रछायेखाली संपन्न होणाऱ्या या संत समागमाला पुणे व्यतिरिक्त मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, संभाजीनगर येथून हजारोंच्या संख्येने श्रद्धाळू भक्त उपस्थित राहून सद्गुरूंच्या पावन संदेशाचा लाभ घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
साध संगत जी, प्यार से कहना निरंकार. साध संगत जी, आप सभी देख रहे हैं यहाँ पर सत्संगत जी सत्तानवा संत समागम महाराष्ट्र का पूरा होने के बाद सदगुरु माता जी की सत्संग जी कल्याण यात्रा शुरू हुई और सत्संग जी उसमें जल उसमें हमें ये सात तारीख का सात फरवरी का ये प्रोग्राम मिला हुआ है सत्संग जी. और प्रचार यात्रा में कई कई जगहों पर ये समागम हो रहे हैं. हमारे यहाँ पर रावेत में मुक्ताई चौक में ये प्रोग्राम हो रहा है सात फरवरी को. तो आप देख रहे हैं कि यहाँ पर सात आठ दिन से सेवाएं चल रही है. अनेकों संत महापुरुष यहाँ पर आकर दूर दूर से सेवाएं कर रहे हैं और पाँच छः दिन से ये तैयारियां चल रही है. सभी संत महापुरुष आ रहे हैं और सुंदर रूप से यहाँ पर सेवाएं कर रहे हैं. तुम्ही सर्व बघता की इथं सर्व महात्मा सेवेसाठी उभे आहेत आणि सात आठ दिवसनी सद्गुरू माताजीची कृपेनी हे कार्य चालू आहेत. आणि सात तारीखला इथं सक स संध्याकाळी पाच ते साडेआठ पर्यंत समागम आहे. आमचे सद्गुरू सुदीक्षा माताजी येणार आणि आम्हाला सर्वांना संतन महापुरुषांना आशीर्वाद देणार. तर अनेक अनेक महात्मा आले ते संयोजक महात्मा, मुखी महात्मा और दूर दूर से महापुरुष आ रहे हैं और देख रहे हैं, दास उत्सव लगा हुआ है. यहाँ पर प्रेस कमेटी के भी मेंबर्स, एस एन सी एफ के भी वॉलंटियर्स सब बढ़ चढ़ के सेवा में योगदान दे रहे हैं. और सत्संग जी, सभी संतों के चेहरों पर लहर है, क्योंकि सद्गुरु माताजी आमच्या पुण्यामध्ये, पुणे झोनमध्ये येत आहे. तर या हरीच्या लाडक्यानो, जे पण तुम्ही हे आवाज ऐकता, तुम्ही पण इथं बुधवारच्या दिवस पाच ते साडेआठ पर्यंत कार्यक्रम आहे, तुम्ही पण या आणि निराकारची साक्षी, निराकारला दर्शन कर करायचं असेल तर, निराकारला देव बघायचं असेल तर तुम्ही या ग्राउंडमध्ये, रावेतमध्ये पोहोचा आणि सद्गुरू माताजींचं दर्शन घ्या. अनेक अनेक संतांना दास निम दास इन्व्हिटेशन देतो की तुम्ही पण या आणि निराकाराचं दर्शन करून जावा, एवढं तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि सर्व संत महापुरुष खूप सुंदर रूपाने सेवा करतात. सर्व चेहरे तुम्ही बघता इथं सर्व खुशी खुशीने एक कार्य करत राहिले. इथं लंगर पण दोन तीन दिवसांनी चालू आहेत. रात्री आठ नऊ वाजेपर्यंत इथं सेवा चालू आहेत. आणि आज संध्याकाळी इथं समा सत्संगची पण व्यवस्था केलेली आहे सहा ते आठ. तुम्हाला सर्वांना दास नोता पण देतोय, सर्वांनी पोहोचा आणि सद्गुरू माताजींचा आशीर्वाद घेऊन लाभ घ्या. सत्संगजी प्रेमाने बोला धन्यवाद.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी दत्ता नेटके, रावेत, पुणे.